नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वझर बुद्रुक व AGRI.CAUSE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करत आहे. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर इतर ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तर तो खूप इम्पॉर्टंट आहे. तो बीज प्रक्रिया संबंधित आहे. बीज प्रक्रिया आपण जनरली कोणत्याही म्हणजे तेलबिया पिकं असो, कडधान्य पिकं असो, चारा पिकं असो, कोणतेही पीक असो, तर त्यासाठी बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची राहते. तर याच्यामध्ये आपण एक कीटकनाशक चा घटक जो आहे तर वेगवेगळ्या कंपनीचे मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकार राहतात, पण त्याच्यामधलं जे कंटेन आहे तर ते कंटेन कोणतं कंटेन कशा प्रकारे काम करतं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर चांगल्या प्रकारे माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ हा पूर्ण कंटिन्यू पहा, स्किप करू नका, खूप नॉलेजेबल व्हिडिओ होणार आहे. हे पहा, आता एक कंटेन आहे थायमेथॉक्झाम तीस टक्के एफ एस, हे कंटेन राहतं तीस टक्के असतं. दुसरं एक थायमेथॉक्झाम, याच्यावरच बोलतो तुम्हाला, थायमेथॉक्झाम पंचवीस टक्के. आता हे जे थायमेथॉक्झाम आहे तर हे पंचवीस टक्के राहतं, हे थायमेथॉक्झाम जे आहे ते तीस टक्के राहतं, एफ एस फॉर्म्युलेशनमध्ये राहतं आणि हे डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये राहतं. हे वेटेबल ग्रॅन्युलर्समध्ये येतं आणि हे फ्लोवेल कॉन्सन्ट्रेशन येतं. आता हे जे आहे तर हे बीज प्रक्रियासाठी वापरले जातं आणि हे जे आहे तर तुमचं ज्यावेळेस वनस्पती मोठी वगैरे होईल सकिंग पेस्टसाठी स्प्रेसाठी हे वापरू शकतो. हे जे पर्सेंटेज आहे सिजेंटाचं एक्ट्रा असेल त्याच्यामध्ये राहतं, वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या याच्यामध्ये राहतं, पण एक उदाहरण तुम्हाला सांगितलं. आता याच्यामध्ये हे जे एफ एस फॉर्म्युलेशन राहतं तर हे तुमचं उदाहरणार्थ सोयाबीनचं एक बी घेऊन दाखवतो तुम्हाला. हे समजा उदाहरणार्थ सोयाबीनचं बी आहे. आता ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया वगैरे करतो तर त्यावेळेस हे फ्लोएबल कॉन्सन्ट्रेशन काय करतं की याच्यावरती स्प्रेडनं एकदम स्प्रेडनं एकदम ओल्या केल्या जातं, एकदम म्हणजे पोट एकदम ओला करतो, म्हणजे स्प्रेड होऊन जातं, एकदम फ्लोएबल कंडिशनमध्ये होऊन जाते. आता याच्यामध्ये माझ्याकडे एक प्रोडक्ट आलेला आहे, कॉंग्रॅट्स कंपनीचा आहे, तराणा नावाचं प्रोडक्ट, ताराणा. तर तराणा म्हणजे आता याच्यामधलं कंटेंट जे आहे हे पण इथे दिलेलं आहे, थायमेथॉक्झाम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशन. आता हे जे इन्सेक्टिसाइड जे राहतं ते हे ब्रॉड स्पेक्ट्रम राहतं, broad S P broad spectrum systemic. Broad spectrum म्हणजे याच्यामध्ये जेवढे काही तुमचे सकिंग पेस्ट असतील, म्हणजे रसशोषक किडी असतील, तर त्यासाठी सगळीकडे चालणारा हा प्रोडक्ट आहे. आणि सिस्टेमिक आहे. सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही आहे. सिस्टेमिक म्हणजे काय? आंतरप्रवाही. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हे एक राहतो, परंतु याचा जो दुसरा घटक याच्यामध्ये दिलेला आहे तर तो आहे कोपॉलिमर ब्युटॅनॉल. कोपॉलिमर ब्युटॅनॉल हा घटक तुमचा आहे चार पॉईंट तीस टक्के. हे चार पॉईंट तीस टक्के आता हे ब्युटॅनॉल जे आहे तर हे तुमचं पॉलिमर आहे. पॉलिमर पॉलिमर म्हणजे एक हा अल्कोहोल अल्कोहोलचं प्रमाण येतं, अल्कोहोल. तर याचं जे कार्य आहे तुमचं, तर हे स्प्रेड करायचं काम करते. हे काय करतं? स्प्रेड. आता समजा हे थायमॅथॉक्झाम दिले, बरोबर आहे. थायमॅथॉक्स सोबत तुम्हाला थोडं म्हणजे जास्तीत जास्त फास्ट प्रकारे त्याचं स्प्रेड कसं होईल फास्ट, म्हणजे त्याच्यावरती एकदम स्प्रेड म्हणता येईल त्याला. स्प्रेड म्हणजे कसं की तुमचं लवकर वाहिल्या जातं याच्यावरून.